शेतीपूरक ठरणारे मीडिया एक्झिबिटर आयोजित भारतातील अग्रगण्य कृषीथॉन 2025 या कृषी प्रदर्शनाला भरभरून प्रतिसाद मिळत असून शेतकऱ्यांसाठी विविध परिसंवादांचं या प्रदर्शनात आयोजन केलं आहे. शेतकऱ्यांसाठी विविध पुरस्कारांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी डिजिटल शेती संधी आणि आव्हानं या विषयावर परिसंवादाचं आयोजन केलं असून कृषी क्षेत्रातील कृत्रिम बुद्धिमत्तेचे डेटा ॲनालिसिससह ड्रोन तंत्रज्ञान यांचा संभाव्य उपयोग आणि महाॲग्री AI धोरण यावर चर्चा झाली. परिसंवादात विभागीय महाव्यवस्थापक अनंत अग्निहोत्री, नाशिक विभागीय कार्यालय महाऊर्जा, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने, फलोत्पादन विभागाचे सेवानिवृत्त संचालक कैलास पोते, कृषी आयुक्तालय महाराष्ट्र अक्षय निकम, समाधान शिंदे हे सहभागी होते. या परिसंवादात शेतीतील उत्पादन खर्च कमी करण्यासह मार्केटची सखोल माहिती होण्यासाठी शेतकऱ्यांनी डिजिटल शेतीमध्ये अवलंब करावा, त्यासाठी AI तंत्रज्ञानही उपलब्ध आहे. सोबतच डिजिटल शेतीसाठी शासनाचंही पाठबळ मिळत असल्याची माहिती देण्यात आली. यावेळेस कृषी उद्योजक आणि प्रगतिशील शेतकरी पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. याप्रसंगी आयोजक संजय न्याहारकर, सहआयोजक साहिल न्याहारकर, अश्विनी न्याहारकर, अंकिता न्याहारकर उपस्थित होते. यावेळी डिजिटल शेती संधी आणि आव्हानं यावर मान्यवरांनी मार्गदर्शन केलं.
धन्यवाद उगलेजी. आजच्या या कृषीथॉन कार्यक्रमाचे आयोजक, या ऑर्गनायझेशनचे को संयोजक साहिलजी न्याहारकर, या परिसंवादासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी अधिकारी श्री रवींद्रजी माने साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले प्रसादजी गिरबनवार साहेब, आनंदजी अग्निहोत्री साहेब, अक्षय निकम, समाधानजी शिंदे, उपस्थित सर्व पुरस्कारार्थी बंधू भगिनींनो, या ठिकाणी उगले साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे की मी 2002पासून नाशिक जिल्ह्याशी संलग्न आहे, तेव्हापासून नाशिक जिल्ह्यातली शेती मी पाहतो आहे. नाशिक जिल्हा दरवर्षी एक नवीन नवीन एक आधुनिकतेकडे वाटचाल करताना आपल्याला दिसतं आहे. जे सुरुवातीला आम्ही 2002ला जेव्हा सुरू केलं होतं, त्या म्हणजे जेव्हा मी जॉईन झालो होतो त्यावेळेस नाशिकमधून द्राक्षाची निर्यात 100 कंटेनरच्या आत होती आणि आज आपण 1000च्या पुढे एकच एक्सपोर्टर करायला लागलेला आहे. आणि अशा रीतीने ही जी काही डेव्हलपमेंट आहे ही सगळी आधुनिकतेकडे वाटचाल केल्यामुळेच हे सर्व शक्य झालेलं आहे. आणि आजच्या घडीला आता आपण पाहतोय की डिजिटल शेती ही आता काळाची गरज झालेली आहे आणि या शेतीकडे आपल्याला अतिशय डोळसपणे पाहणं आता आवश्यक आहे. जर आपल्याला उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर निश्चितपणे या शेतीकडे आपल्याला वळावं लागणार आहे आणि त्यासाठी शासनसुद्धा शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने सपोर्ट करते आहे. म्हणजे डिजिटल शेतीमध्ये पूर्ण देशामध्ये 500 कोटी रुपयाची बजेट करणारं महाराष्ट्र पहिलं राज्य आहे आणि या पैशाचं विनियोग आता सुरू झालेला आहे. विद्यापीठ स्तरावर, काही KVK स्तरावर असा हा पैसा डिस्ट्रीब्यूट झालेला आहे. आणि निश्चितपणे AI तंत्रज्ञान आपल्याकडे अतिशय जे काही आपली पीक पद्धती आहे त्या अनुषंगाने डिझाईन होऊन आपल्याकडे येईल अशी अपेक्षा आहे. आणि खूप चांगली वाटचाल या ठिकाणी आपण करतो आहोत. आता आपण डिजिटल शेतीमध्ये बरेचसे आता आपण पाहतोय की मानेसाहेब या ठिकाणी बसलेला आहे, जो कृषी विस्तारचा ॲप आम्ही डिझाईन केलेला आहे, तर त्या ॲप जर आमच्या शेतकऱ्यांनी जर डाउनलोड करून घेतला तर त्याच्यावर इत्थंभूत माहिती मिळते आहे. बाजारभावापासून, प्रोडक्शन टेक्नॉलॉजीपासून, कीड रोग निवारणापासून सगळ्याच गोष्टींचं नॉलेज त्या ॲपमध्ये दिलेलं आहे. आणि त्याचं जे काही क्वांटम आहे म्हणजे अतिशय अभिमानास्पद अशी कामगिरी या ठिकाणी नाशिक जिल्ह्याने केलेली आहे. माने साहेबांशी चर्चा करताना मी त्यांना विचारलं की तुमचं रजिस्ट्रेशन किती झालं, तर राज्यात एकूण जे काही रजिस्ट्रेशन झालं आहे त्याचे 25% वाटा नाशिक जिल्ह्याने घेतलेला आहे. पण अतिशय अभिमानास्पद आणि कौतुकास्पद अशी कामगिरी मानेसाहेब तुमच्या जिल्ह्याने या ठिकाणी सुरू केलेली आहे. खूप चांगली गोष्ट आहे आणि हे ॲप प्रत्येक शेतकऱ्याकडे असणं खूप गरजेचं आहे. आता आपण पाहतोय की महाडीबीटी पोर्टल आम्ही आता 2017-18 पासून लॉन्च केलेला आहे आणि अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने, ऑनलाईन पद्धतीने आता योजनांचा लाभसुद्धा आम्ही द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याच्यामुळे डिपार्टमेंटसुद्धा अशा प्रयोगशील शेतकऱ्यांना, उद्योजकांना खूप चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन देत आहे आणि त्याचा आपण सर्वांनी आता फायदा घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय कृषीथॉनसुद्धा मागच्या मी अनेक वर्षापासून त्यांच्यासोबत आहे, 18 वर्ष आहे. मी जवळपास सुरुवातीपासूनच मी पहिले 5-6 जर इव्हेंट सोडले तर तेव्हापासून मी कंटिन्युअसली या ठिकाणी जॉईन होतो आहे.
फुल आयोजन कृषीथॉनचं या ठिकाणी होतं आहे, त्याच्याबद्दल म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी तर खरं आभार त्यांचं व्यक्त करतो. या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि सर्वच पॅनलिस्टचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आत्ताच मोते साहेबांनी जे सांगितलं की आपल्याकडं पहिलं राज्य आहे महाराष्ट्र की ज्या राज्याने AI policy म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेची कृषीमध्ये वापर याचे जे काही धोरण आहे ते मागच्या वर्षी 2025 ते 29 या 5 वर्षासाठी जाहीर केलं आणि या पहिल्या 3 वर्षासाठी 500 कोटी रुपयाची तरतूद केली. म्हणजे थोडक्यात तरतूद केली ही संशोधनासाठी केलेली आहे की नवीन अजून काय करता येईल, हा या पॉलिसीचा उद्देश, धोरणाचा उद्देश आहे. या धोरणाअंतर्गतच कृषी विभाग वेगवेगळ्या योजनांमध्ये काम करते. याच्यामध्ये महत्त्वाची योजना आहे महाग्रीटेक योजना, ज्याच्यामध्ये आपण शेतामधली जी पिकं आहेत किंवा आता सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे मे पासून ते ऑक्टोबरपर्यंत यावर्षी पाऊस होता. आपला जो जून ते सप्टेंबर आपला रेग्युलर सीझन असतो सगळ्या अख्ख्या राज्यामध्ये, म्हणजे अगदी धाराशिव, लातूर, परभणीपासून सुद्धा इथं शेतकरी आहेत, त्यांनी सुद्धा सोयाबीनचं नुकसान त्या ठिकाणी अनुभवलं असेल. आणि इथं नाशिकमध्ये द्राक्षाचं मोठ्या प्रमाणामध्ये मेच्या छाटणीपासून ते आता ऑक्टोबरच्या छाटणीपर्यंतचा या पावसामुळे नुकसान झालं. पण हे नुकसान कसं काउंट करायचं ह्या उद्देशाने आता प्रत्येक अधिकारी असेल किंवा शेतकरी जाऊन फिजिकली त्या ठिकाणी जातो आणि नुकसान किती सांगतो, परंतु त्याच्याऐवजी सॅटेलाईटच्याद्वारे कसं ते नुकसान आपल्याला बघता येईल किंवा त्या पिकाची सिच्युएशन कशी बघता येईल किंवा यावर्षी त्या पिकापासून किती उत्पन्न मिळेल, हा सगळा अंदाज जो आहे तो इथून पुढे या महाॲग्रीटॅग प्रकल्पाच्या माध्यमातून सॅटेलाईट बेस करण्याचा उद्देश शासनाचा आहे. म्हणजे तो पीक विम्याला त्याची जोड देण्याचा उद्देश आहे. दुसरा महत्त्वाचा आमच्याकडचं क्रॉप्स ॲप, म्हणजे कृषी विभागाचे जे ई गव्हर्नन्स चालू झालं ते या क्रॉप्स ॲप प्रोजेक्टमुळे चालू झालं, ज्याच्यामध्ये आपल्याकडे कीड व रोग जो पडतो या कीड व रोगचं डिजिटल त्या ठिकाणी आमचे सहाय्यक कृषी अधिकारी असतील, उपकृषी अधिकारी असतील, जाऊन फोटो काढतात आणि ते फोटो विद्यापीठाला जातात आणि त्याच्यातून ॲडवायझरी क्रिएट होती. त्याच्यामध्ये यावर्षी बदल केलेला आहे आता, म्हणजे मागच्या आठवड्यामध्येच आता मोते साहेबांना रिटायर होऊन जरा थोडा कालावधी झाला म्हणून मी थोडं ॲडिशन सांगतो. म्हणजे आत्तापर्यंतची प्रोसेस एक 9 ते 10 दिवसाची होती, म्हणजे फोटो काढल्यापासून शेतकऱ्यांपर्यंत ॲडवायझरी जायची. आता आहे की फोटो शेतामध्ये काढला की त्याच ठिकाणी ती ॲडवायझरी जनरेट होते आणि शेतकऱ्यांपर्यंत डिसेमिनेट होते. हा एक त्याच्यामध्ये मेजर बदल झालेला आहे. तिसरा जो पार्ट आहे डिजिटल शेतीशाळा, म्हणजे आजची ही आपण डिजिटल शेतीची जी परिसंवाद आयोजित केलेला आहे त्याला खऱ्या अर्थाने जर हे आपल्याला बघायचं असेल तर मागच्या 1-2 महिन्यापासून पाणी फाउंडेशन, कृषी विभाग आणि इतर सर्व जे एजन्सी आहेत त्यांच्या समन्वयाने रोज संध्याकाळी 7 वाजता डिजिटल शेतीशाळा आयोजित केली जाते. आता ही काय केली जाते आहे तर प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक शास्त्रज्ञ असतील, अधिकाऱ्यांकडे असतील, जाणं शक्य नसते. त्यामुळं जो काही संध्याकाळचा वेळ आहे ज्याच्यामध्ये शेतकरी बांधव असतील किंवा अधिकारी असतील थोडं रिलॅक्स मूडमध्ये असतात 7 नंतर. त्यामुळं संध्याकाळी रोज 7 नंतर जे चारही कृषी विद्यापीठाचे आपले शास्त्रज्ञ आहेत ते सगळे त्या त्या पिकाचे एक्सपर्ट बसतात आणि ते शेतीशाळा घेतात आणि त्याच्यात शेतकरी प्रश्न विचारतात. म्हणजे रोज एका पिकाची शेतीशाळा असं आठवड्याला प्रत्येक पिकाची त्या त्या टप्प्यानी आहे, म्हणजे सोयाबीनची पेरणीपासून ते अगदी काढणीपर्यंत किंवा द्राक्षाच्या आता फवारणी म्हणजे छाटणीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत, एक्सपोर्टपर्यंत या सर्व डिजिटल शेतीशाळा आता कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याकडे होत आहेत. आत्ताच साहेबांनी सांगितलं पोकरा योजना, म्हणजे ज्याला आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणतो. या योजनेमध्ये आपला खरं तर नाशिक जिल्हा भाग्यवान आहे, कारण आत्तापर्यंत ही योजना मराठवाड्यामध्ये होती, आता ते विदर्भामध्ये एक्सटेंड केली आणि पहिला जिल्हा आहे नाशिक जो म्हणजे जो प्रोग्रेसिव्ह ॲग्रिकल्चरच्या बाबतीतले जिल्हे आहेत ते इथं घेतलेले नाहीत, पण नाशिक एकमेव जिल्हा आहे. आणि सर्वांना सांगायला आनंद वाटेल की सर्वात जास्त राज्यामध्ये 674 एका गावातील जी एका जिल्ह्यातील जी गावं आहेत ती नाशिक जिल्ह्याची आहेत. ही योजना आत्ता सुरू झालेली आहे, त्याचीसुद्धा अर्जाची प्रक्रिया सुरू झालेली आहे, ज्याच्यामध्ये डायरेक्ट आपल्याला जागतिक बँकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनेसाठी आपल्याला लाभ मिळतो. शिवाय महाडीबीटी मला वाटतं आपल्यापैकी बसलेल्या सगळ्यांना माहीत आहे की आपण जे अर्ज केलेले आहेत आत्तापर्यंत जे अर्ज केले होते सगळ्यांची ओरड होती की लॉटरीत लागत नाही किंवा सिलेक्शन होत नाही, पण मागच्या महिनाभरापासून आपल्याकडे इतक्या शेतकऱ्यांचं सिलेक्शन झालं आहे आणि यांत्रिकीकरणामध्ये तर अशी परिस्थिती आहे की आता बाहेर जे ट्रॅक्टर वगैरे थांबलेले आहेत ते सुद्धा ट्रॅक्टर शेतकऱ्यांना देऊ शकत नाही, तेवढी डिमांड वाढलेली आहे पण त्यांच्याकडे तेवढा सप्लाय नाही आहे. अशा पद्धतीची वेगवेगळ्या योजना आपल्या माध्यमातून चालू आहेत. महत्त्वाचं जे महाविस्तार AI app आपण बाहेर काही व्हॉलंटियर्स बघितले असतील किंवा आपल्याला आत आल्यानंतर प्रत्येकाने विचारलं असेल की आपण हे ॲप डाउनलोड केलं का किंवा डाउनलोड केलं नसेल तर ते करून घ्या, ग्रीन टी शर्टमध्ये आपले व्हॉलंटियर आहेत. तर त्याच्याबद्दल मला सांगायचं आहे की आत्तापर्यंत काय होतं की शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे आता इथं आपण बसलेलो आहे त्याच्यापैकी प्रत्येकाच्या एका म्हणजे डिपार्टमेंटचं किंवा त्यांचं स्वतःचं ॲप आहे, वेगवेगळ्या कंपन्यांचं ॲप आहे. मग शेतकरी कन्फ्यूज होता की नेमकं ॲप कोणतं वापरायचं आहे किंवा नेमकं कोणत्या माध्यमातून आपल्याला माहिती घ्यायची आहे. त्याच्यासाठी हे एकच ॲप असावं शेतकऱ्यांसाठी, या उद्देशानं हे महाविस्तार AI app कृषी विभागाने लॉन्च केलेलं आहे मागच्या 2-2.5 महिन्यापूर्वी. आणि या ॲपमध्ये म्हणजे नेमकं काय ॲपमध्ये हे आत्तापर्यंत फक्त बेसिक व्हर्जन ॲपचं आलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पुढच्या 5 दिवसाचा हवामानाचा अंदाज मिळतो. आजचं तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणचा हवामानाचा अंदाज मिळतो, कारण आता द्राक्ष बागायतदारांसाठी ते खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. याशिवाय आपल्या राज्यातील कोणत्याही बाजार समितीचा रोजचा बाजारभाव या ॲपच्या माध्यमातून आपल्याला मिळतो. आपण द्राक्ष पीक असेल किंवा सोयाबीन असेल किंवा डाळिंब असेल, आता सोयाबीनचं उदाहरण घेतलं आहे किंवा 25 जुलैला मी पेरणी केलेली आहे तर तिथं तुम्हाला डेट टाकायची आहे फक्त, आणि त्या 25 जुलैपासून त्या सोयाबीनच्या जी कोणती जात आहे त्या म्हणजे 90 दिवसाची जात आहे काय 100 दिवसाची काय 120 दिवसाची आहे, त्याच्यानुसार त्या टप्प्याने त्याचं शेड्युलिंग येते की नेमकं आपल्याला कोणत्या दिवशी काय करायचं आहे. याच्याशिवाय दुसरं कीड आणि रोग याचं आपल्याला त्याच्यात आयडेंटिफिकेशन होईल, त्याच्यात कोणते उपाय सांगता येतील ते आपल्याला बघता येईल. याच्याशिवाय पिकांचं हार्वेस्टिंग झाल्यानंतर म्हणजे काढल्यानंतर साठवणूक आपण जे करतो किंवा काही लोक आपल्याकडं गोदाम पावतीच्या नुसार कर्ज घेतात, तर आपल्याकडे जे गोदाम आहेत आपल्या एरियामधले तर त्या गोदामामध्ये किती कॅपॅसिटी अवेलेबल आहे साठवण्यासाठी, तर त्याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळते. याशिवाय अवजार बँक नावाचा कन्सेप्ट आहे, कस्टम हार्वेस्टिंग सेंटर आपण ज्याला म्हणतो, ज्याच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना इतर जे भाड्यानी आपल्याकडं रेंटने अवजार देतात त्याच्यापेक्षा कमी दराने अवजार बँक आपण शेतकऱ्यांना पुरवलेली आहे आणि त्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांचे काम करण्यासाठी त्या शेतकऱ्याच्या जवळ कोणती अवजार बँक आहे ते सुद्धा आपण त्या ठिकाणी.
यावेळी आयोजक साहिल नेहारकर यांनी कृषी प्रदर्शनाच्या आयोजनामागची भूमिका स्पष्ट केली.
आलेल्या सर्व मान्यवरांचं मी स्टेजवर स्वागत करतो आणि सगळ्या पुरस्कारार्थींना मी कॉंग्रॅच्युलेट करतो. आणि कृषीथॉन 2025मध्ये आजचा चर्चासत्राला आलेले सर्व आपले लेक्चरर्स, स्पीकर्स यांचा पण मी प्रदर्शनात स्वागत करतो. तर कालपासून कृषीथॉन 2025ची सुरुवात झाली आणि तर एक जोरदार सुरुवात झालेली आहे. आज आपण बघू शकतात, बरीचशी गर्दी आहे, चांगला रिस्पॉन्स आहे आणि ह्या बदलत्या हवामानामध्ये आमचा पाचही दिवसांचा फोकस हाच आहे की ह्या अशा परिस्थितीत आपल्याला चांगल्या पद्धतीने कशी शेती करता येईल. तर सगळे जे पाचही दिवस ह्या सेमिनार हॉलमध्ये जे सेमिनार्स होणार आहे, तर ते ह्याच विषयांवर असणार आहे. आणि सगळ्यात मोठी नवीन गोष्ट म्हणजे आम्ही समोर एक मळा तयार केलेला आहे की आधुनिक पद्धतीने कशी शेती केली जाते काय. आम्ही पण 4 महिन्यांपासून त्या मळ्यात शेती करत आहोत. तिकडे 40+ व्हरायटी आम्ही क्रॉप्सच्या लावलेल्या आहे. आम्हाला पण भरपूर अडचणी आल्या. तिकडे एक एक दीड दीड फूट पाणी होतं, तरी पण आम्ही त्याला एक सक्सेसफुल शेती करून एक तुमच्यासमोर मांडलेलं आहे. मी सर्वांना सांगेल की तुम्ही नक्कीच ती बघा. आणि दरवर्षी आम्हाला एक्झिबिशनमध्ये काही ना काही नवीन आणायचा आमचा प्रयत्न असतो. जसं यावेळेस आम्ही मळा केला, प्लस सगळ्या कंपन्यांनी त्यांची नवीन जे वर्षभर त्याच्यावर R&D करत असतात, तर त्यांनी इकडे त्यांचा डिस्प्ले ग्रँड ठेवलेला आहे. आणि याच प्रदर्शनात वेगळे वेगळे नेटवर्किंग होते. तुमच्यासारख्या प्रयोगशील उद्योजक, शेतकरी एकामेकांना भेटतात. एक चांगली नेटवर्किंग आणि एक विजन शेअरिंग प्लॅटफॉर्म याला क्रिएट केला जातो. तर मी परत एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि पुरस्कार्थींचं मनापासून स्वागत करतो. Thank you.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.